मंडळी, तर अजून एक लग्नानंतर आपली एक रसम बाकी राहिलेली आहे. याला काय बोलतात?
भाना चरवणार.
काय बोलतात याला?
भाना चरवाचं.
नाना सर्वाचं काय?
हा, त्यांना माल माल्यावर चरवा.
तर मंडळी, नाना सर्वाची काय आहे? चलो खाली बस. बोल.
काय बोलू?
हाय मंडळी, स्वागत आहे
हाय मंडळी, स्वागत आहे. पुढं
तुमच्या. तर मंडळी बघू शकता आज मस्त भा भाकर नाश्ता. नाश्त्याला काय काय भाजी बघू शकता तुम्ही. काय भाजी पहिली?
मेथी,
मेथीची, हॅशटॅग मेथीची. चला मला आवडते मंडळी मेथीची भाजी मस्त. आणि भाकर खाणार दोन तीन आज मस्त. दुसरी कोणती भाजी आहे?
फ्लावर बटाटा,
फ्लावर बटाटा पण एक. चलो मंडळी, या चला जेवायला पटापट मस्त जेवू आपण. सॉरी, जेवू बोलतो, सकाळी नाश्ता करू मस्त. दे थोडीशी मला. ओके, ही एक आहे फ्लावर बटाटा एक आहे. नाही, कोणती भाजी ही? कोणती भाजी आहे?
फ्लावर बटाटा
फ्लावर बटाटा. आणि दुसरी कोणती अजून एक? हां, ही पण नाही दे.
थोडीशी भेटेल.
मटर पनीर. पनीर थोडंसं भेटेल मला. माझ्या बायकोला पनीर आवडतं, तिला पण ठेवलं पनीर.
नाही, माझ्यासाठी नाही.
मग अच्छा, तुमच्यासाठी, तुझ्यासाठी.
नाही.
हां, चालेल चालेल चालेल.
नाही.
तर चला मंडळी, असं मस्त आपला झालेला आता हॅशटॅगमध्ये सकाळचा नाश्ता बघू शकता. टन, सकाळचा नाश्ता. चलो मंडळी या, चल मला घेऊन ये.
आंबाबाई,
आंबा आहे का? चांगला आहे आंबा, आपल्या घरचा आहेत ना. तर मंडळी आपल्या घरी पण हापूस आंबे भरपूरच आहेत. तर आपल्या बागा बागामध्ये भरपूर आंबे आहेत, तर आम्ही दररोज आंबे खातो मस्त, विकत आणण्याची गरज नाही आम्हाला. चलो मंडळी, आता विकत आंबा आम्हाला आंबे विकत आणण्याची गरजच नसते, कारण की आपल्या घरी आंबे भरपूर आहेत, सगळे सगळी फळं आहेत आपल्या. तर चलो चलो, अरे माझे मागले, अरे माझे मागले, अरे माझे मागले. चलो मंडळी, तर आता मस्त नाश्ता करून घेऊ, भाकर खाऊन घेऊ. आणि तर तुम्ही कालचा ब्लॉग बघा मस्त, कालचा ब बर्थडे सेलिब्रेशन आम्ही वर केला मस्त चांगला. तर मंडळी फक्त तुम्ही केक कसा होता तसं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर मागचा कालचा जर ब्लॉग बघितला असेल, हा हा उद्या पडेल, तर कालचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये आमचा केक कसा होता. तर ही बर्थडे गर्ल काय म्हणते, काय चोरून खाते काय? बापरे, पनीर खाते का चोरून चोरून? मला समजला समजला मला, तू पनीर खाते, मला समजला मला.
भाजीत मीठ टाकलंय काय बघितलं?
नाही नाही नाही, तू पनीर खात होती, मला माहिती आहे, समजलं मला. तुला आवडतं ना पनीर?
नाही.
अच्छा, कसं आहे? हा ना, ऐक ना ऐक ना, यांच्या घरी शिरा केला ना मस्त, आणा ना, सुगंध सुटल्याचा मस्त. तर चलो मंडळी, पाटापाटा भाकर खा, सॉरी नाश्ता करून घेतो, म्हणजे भाकर खाऊन घेतो मी. तो पण आपण नंतर भेटू थोड्या वेळानं, तोपर्यंत बाय बाय. शिरा घेऊन आलेले मग रेट कधी काय मला नाही भरवलं ना.
तर मंडळी चलो खाली बस.
अजून कपडे घातले बघा.
तर मंडळी बघू शकता थोडासा सिमिलर मॅचिंग आहे आमच्या दोघांचं. गेले. चलो मंडळी घेतो भाकर खाऊन, तोपर्यंत बाय बाय.
इकडे बघा. सिमिलर मॅचिंग आहे आमच्या दोघांचं. गेली.
बघू शकता मस्त हॅशटॅग घरगुती. तर मंडळी या जेवायला, सॉरी या भाकर खायला. चलो मंडळी निघतो. ओम साईराम. चला बायको निघू का मी? चाललो मी. चलो कडाला बाय बाय. बाय कर मला, बाय बाय. इथे बघून बाय कर, बाय बाय. चलो चलो मंडळी <clears throat> निघतो आता कडाला जायला. Bye bye. चलो भेटू रात्री आता. चलो <clears throat> संध्याकाळी. तर चला मंडळी आता निघालो आता मी रेग्युलरप्रमाणे <clears throat> आपल्या शॉपवर जायला कडावला. तर निघतो आता, काम आहेत पेंडिंग भरपूर, ती करून घेतो. तर चला मंडळी, आणि तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा, मस्त मस्त चांगला चांगला प्रेम देत राहा. चांगलं चाललं आता, आत्ता नाही ऐकत आपण कोणाला, होऊन जातं मस्त आता. तर चलो निघतो आता कडावला, बाय. मंडळी तर अजून एक लग्नानंतर आपली एक रसम बाकी राहिलेली आहे. याला काय बोलतात,
भाना चरवणार.
काय बोलतात याला?
भाना चरवाचं.
नाना सर्वाचं काय?
हा, त्यांना माल माल्यावर चरवाचं.
तर मंडळी नाना सर्वाची काय आहे? अच्छा अच्छा, एक रसम बाकी राहिली आपली आता, ती करूया आता. त्यासाठी माणसं जमलेत आपली मंडळी, बघूया दाखवतो तुम्हाला. इकडे आहे का? तर मंडळी बघू शकता नवरी पण थोडी फुगली आता, कट्टी घेते बघ, कट्टी बघ, परत दाखव कशी जागा, जशी कट्टी घेते सकाळपासून का माझ्याशी. क्या किया मैंने, क्या किया है फिर इतना गुस्सा क्यों?
तुम्ही कधी काय करता?
हाँ काय?
तुम्ही कधी काय करता? तुम्ही कधी काय करता का?
हाँ? कट्टी मी पण मैं भी लूंगा कट्टी, ये कट्टी कट्टी लिए कल भी कट्टी लिया था ना. तर आता प्रोग्राम आहे मंडळी. हा परवा दिवशी.
परवा
अच्छा तर चलो मंडळी, तर कट्टी घेतली बायकोनी, माझी बायकोनी कट्टी घेतलेली आता. आता आमची गोडी कधी होईल कधी नाही तुम्हाला काय समजतच. हा दोन मिनिटं लागत नाही कट्टी घेतली माझी तिने सकाळ रात्री पण कधी त्याची लास्ट टाइम कट्टी कट्टी कधी घेतलेली?
दोन मिनिटं पण नाही लागत.
परवा दिवशी कट्टी घेतलेली. इथे बघा सर कॅमेरा बघा आता. तर चलो मंडळी आता एक एक रास लास्ट म्हणजे ती एक रसम झाली, नाणं सर्वाचं काय बोलतात ते ते झालं.
चला.
काय बघू आता कसं. चला ते प्रोग्रामला तुम्ही तुम्ही अटेंड करा तो प्रोग्राम कसं काय होतं बघू.
झालं झालं का?
चल काय म्हणते, चला चलो चलो मंडळी भेटू आता, करूया.
झालं का? झालं का? केला होता, केला होता, मला सांगितलं पण होता.
एक आमचं डील झाली ती, काजल नाचली नाचणार होती माझ्या वरातीला, तर नंतर मग नाचली असती तर तिला पंधरा हजार भेटले असते. हा नाचणार नाही तर तिला थांब नाही मिनटं.
रोज रात्री
काय म्हणते? तर मग वड्यांचा पण का कार्यक्रम असतो, पाठीमागे पडवीमध्ये घेतो वडे करायला. तर अवतार बघू शकता, अवतार तुम्ही इग्नोर करा तुम्ही.
पाठीमागचा परिसर इग्नोर करा तुम्ही. तर चल, तर काय म्हणते मग? तर आपली काय डील झाली माहिती आहे का? काय झाली?
त्या नाचले असते त्यांना पंधरा हजार रुपये भेटले.
आणि मग नाही नाचली तर मग हा कैसा आहे, कैसा आहे?
रोज रात्रीची मम्मी असायची.
हा काय काय तू नाचली असती पंधरा हजार
हा, तुम्ही दिले असते तर नाचले असते.
मग दिलं असतं ना. चला बघूया आता. बसलेत सर्व मंडळी. हे काय कराय हे काय करायचं आणि राहू दे, राहू दे, काय नाही. उद्या बघा युट्यूबला बघा, टी व्हीला बघा. तर मंडळी हा सेटअप लावलाय.
आईचा त्यांचा घे
चला बसा खाली, चला काय करायचं.
आधी त्यालाच चढवायचं काय?
तर चलो मंडळी, पब्लिक बसले आता. आता कसं काय करायचं पुढचा?
आई सांगतील का? त्याला विचारायला लागतो ना. आता असा तारा साधन मोडकांच्या तिथं काय करते आणि एक लोक वन साचतो काका नुसतं तुला बी
हो ना. हा.
असं कसं होतं तुला काय टाकायचं? नको नको करतो. चला हळदी कुंकू करूया आता. हळदी कुंकू लावतात, मग नंतरचा प्रोग्राम बघू कसा काय लावतात हळदी कुंकू.
त्यांचं म्हणतात.
हे
ये उठा तुम्ही. काय करू?
नको नको करतो.
गोल गोल घ्या.
मंडळी आता रसम चालू होते आता, बघूया कसं कसं.
नवरदेव लागल ना. त्याला खाऊ
असं हात नको इथं, हात नको लावू.
खाली
चालू आहे का?
मागली तर इथं सर कुठं कोपऱ्यात बस.
काय हुशार आहे
बोला.
जा, येतोय बरोबर.
मी सांगते लोक.
आई काका
जा
ये, तू ये इकडं.
कुठं
काकी इकडे.
कुठं जाऊ?
दोघं पण या, दोघं आणि हे घ्या.
इथं
नाही टिकून
तुम्ही दोघं मग सरळ तिकडे.
इथं का?
तो उचल.
हा का?
उचल तो. हा, दोन हात लाव. दोन हात लाव. हा, लावा.
दोन आता
हे लावा सगळे हात लावा.
पाचव्याला खाली ठेवा.
खाली ठेवायचं.
हा, ठेवा तिथं जागा.
खाली म्हणजे पूर्ण नाही टेकवला तरी होईल.
एक दोन तीन
मस्त घ्या काही व्हिडिओ.
चार
हा, दे दे नानी इकडं.
पाच नाही लावला, नाही पाच.
पाच झाली ना?
हो, केला नाही.
घ्या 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 घ्या.
पाच
सावकाश सावकाश नाही. हा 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 राहिलं.
हा, हे घ्या.
पाच वेळा धरला, राहू दे, वाचलं. आता
आता एक एक नाना चढवायला वर घ्या. तसा नाही, तुम्ही घ्या, हे उचल,
हा.
हा
सगळे उचला.
मी ना बरं
हा, परत पाच वेळा खाली ठेवताना
तुम्ही नाही करायचा.
नाही नाही.
प्रत्येकाच्या हातात द्यायचा.
हा
हा, घ्या.
आता ना आप्पाची गरज आहे ना, आता उचला. काय करतो?
हा आता दिला तरी उचलला तरी होईल.
चल साईडला
जवळ ना.
ए पुन्हा तुला ये.
साईड साईडला नाणी, साईडला ना- नाणी पलीकडे ओय.
नाही.
उपरी नाही.
हा.
हा मग पुन्हा तुला येऊ. हा घे तुला.
काय करू? मला घेऊ का?
हा कापड पकडे.
कापड कोणती? उचला जास्त त्याने आता.
त्याचं नाही उचलायचं काय?
हा.
मग
यायचं ना. आता कुठे देऊ?
राहू दे घे. नाणीने दिला तरी होतील प्रत्येकाच्या हातात. हा.
हा, मग ते ठेव खाली तू.
मग द्या ना. मला पण, मी पण उचलू का? ठेवू का?
हा.
मला पण द्या.
राहू दे.
हा, असू दे. आज मान आहे आमचा.
काय जाते जाते.
राहू दे, राहू दे, घे नाणी.
हम्म.
पडू द्या, पडू द्या. मला कुठं? मी उपरी ना, मी मधला ना.
मग तू आहे ना मग असा असतो का?
नाही तिला यो. हा उपरी आहे.
अरे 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 माझ्या. खाली ठेवा, चहा घ्या.
काय म्हणता?
ए, उमरी फसते मग. हा?
हा मग.
कोणती
फसते. जा चहा भर, चहा भरा जा.
अजून तरी.
हा,
चलो मंडळी,
थांबा थांबा थांबा.
तर वहिनी काय म्हणते, कुठे झाले तू का?
दोन मिनिटं बंद करा.
तर मंडळी झालेले रसम पूर्ण झालेले आता हे.
पाय धुवूनच ठेवल्यात. जवळ घेतल्यात नाही.
चला ठेवून द्या आता.
इकडे बायांच्या पडे जरा. सगळ्या बायांच्या पडा.
पाया पडा सगळ्यांच्या, घे पडून पाय आता.
आई कुठे गेल्या? पाऊस मिटलो का आला?
तेल पोळून.
मंडळी मस्त वडे केलेत, गरम गरम वडे. लग्नाचे वडे खायला नाही भेटले आता मला. मी आता व लग्नाचे वडे खायला नाही भेटले, आता मी आता वडे खाणार मस्त. हॅशटॅग भारी भारी भारीच भारीच. काय म्हणतो
ए, घ्या, खा- खा- खाऊन घ्या. हा, झाला बघ गरम.
मग दाखवतो मी. पावसाळ्यातला पाऊस का उन्हाळ्यातला पाऊस आहे ते समजत नाही. खूप असा जोराचा पाऊस पडतो आपल्या समोर घरात घरामध्ये. तर बघू शकता, हे बघा पूर्णपणे पूर्णपणे पूर्ण भरले सगळे. एक तास झाला पाऊस पडतो जोरात, जास्त एक तासापेक्षा एका तासापेक्षा जास्त टाइम झालेला आहे पाऊस पडतो. तर बघू शकता चला सापले सगळे आता. हाय मंडळी, तर चला आता निघालो आता हल्दीला जायला, आपल्या गावातच मित्राच्या हल्दीत आपल्या. तर चला मंडळी, आता हल्दीला जायला निघालो आता मी. तर आता भरपूर टाइम झाला, आता साडेसात आठ वाजून गेले, आठ वाजल्यात. तर चला आता निघतो आता मी. तर तुम्हाला दाखवतो इकडे मी माझ्या बायकोच्या पायाला काहीतरी लागलेलं आहे. काय काय झालं? नाही लागलं काय?
नाही, मुद्दाम लावलाय.
हां, नाही लागलं काय? काय लागलंय?
तेल पडलं.
तेल पडला इकडे बघू, दाखव. तू कामं कशी करते मग? लक्ष कुठं तुझं आता? हा चल बाय बाय, चल टाटा. जाऊ का मग? लोक म्हणतात मला, म्हणतात ब्लॉग तुझी बायको मुकी करे. बोल मुकी, बोल ती तिने मूग खाल्लेत, बोल मूग.
असू असू असू.
हां तिने मूग खाल्लेत, मूग म्हणजे
जास्त बोलल्यावर बोलतील आगाव आहे का?
आगाव आगावाच्या म्हणा, बोल ना
नाही, आगाव आहे.
आगाव आहे ना तो. तर चला असं ते ठीक आहे, असेल ते असेल, आता काय आता चालून जाईल आपल्याला. चला निघतो मंडळी आता हळदीला जायला. आता मित्राला भेटतो, कसं काय असं असणार आहे काय. चला हळदीला एन्जॉय केली. जर पावसाचं वातावरण आहे खूपच, पण तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा, कसं कसं काय होतं काय घडतंय, तर नक्कीच तुम्हाला एन्जॉय बघायला मिळणार आहे हळदीची. तर चलो मंडळी बघू शकता बायकोनी इकडे परत पसारा घातलेला आहे इकडे, साड्यांचा परत खोलते ती दररोज दररोज झाड आहे. किती वेळा करते का साड्या?
टाइम नाही, बॅग भरते आता, चालले घरी.
आता बॅग भरते ती, चालली घरी आता. बाय the way मला छोड के, मेरे को छोड के जा रहे अभी वो, साड्या भरती अभी वो. उशी पण येऊन जा झोपाल तुझी. काय का उशी पण येऊन जा ना. तर मंडळी चाललीच आता सोडून मला. तू परत कधी येशील दादा?
आता नाही येणार परत.
कधीतरी अंदाजे?
पंधरा दिवस तरी नाही येणार.
हा
पंधरा दिवस तरी नाही येणार.
पंधरा महिना राहा तिकडं, ज्या ग- सुट्टीला ते नाही, सुट्ट्या संपल्या ना शाळेतल्या पोरांच्या कशा असतात.
मी दोन महिने राहीन, तुम्ही ठेवाल का?
मग तुझ्या तुझ्या पुढं काय आहे?
हम्म.
जाने वाले को कोई रोक नहीं सकता.
चालेल.
हा ज्याला जायचे ना तो जातो कसा पण, त्याला कारण लागत नाही. ज्याला थांबायचं ना त्याला एक कारण बास होतो, पण जर नाही थांबायचं ना त्याला किती पण काय किती पण काय म्हणू दे काय करू दे तर थांबत नाही.
हम्म.
असं असं ते. तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
काहीच नाही.
हा मग आपला कपाट कधी भरायचा ग? हा तू म्हणते कपाट भरू साड्या, तू कधी भरायचं साड्या आपल्या
हम्म. आहेत घरी आणून काय.
घरी आण ना सगळ्या आहेत त्या. काय
हम्म.
हा ना, एवढी मग्न आहे तू का काम करण्यात व्यस्त एवढी? हा
हा ना.
ठीक आहे, चला मंडळी भेटू. तर चलो मंडळी, आता आला हरीश दादाची हालत. आता आज हरीश दादाची हालत गाजवायला लागेल आज. तर मंडळी तर मंडळी आज पाऊस पण खूप पडलेला आहे. आता हरीश दादाची हालत गाजवायचीच लागेल मला आज. पोरं पण जमले भरपूर सगळी आहेत पोरं आता इकडे तिकडे, म्हणजे थोडं क्राऊड कमी आहे. आता चालू आहे मांडव स्थापना. मांडव स्थापना आली नंतर जेव्हाचा प्रोग्राम, नंतर हालत गाजवायचा आपल्याला. चलो रेडी राहा तुम्ही पण आता. तर मित्रांनो, हाच तो हरीश मोडक, हाच सर्वांच्या हल्दी गाजवतो ना नाचतो, भरपूर नाचतो. तर सर्व गावातली पोरं त्याच्या हल्दीला आज राडा तर करणारच, आज काय पोरं ऐकणारच नाही. तर चला बघूया.
मैत्रीचे भाष्य आम्ही.
मैत्रीचे भाष्य.
तू समझा नहीं, तू समझा नहीं.
N S N F B.